हक्क सोडपत्र म्हणजे काय? अनेक वेळा एखाद्या संपत्तीवर जमीन, घर, शेती सर्व वारसांचा हक्क असतो. पण जर एखाद्या वारसाने आपला हक्क इतर वारसाला द्यायचा ठरवला तर त्याला हक्क सोडपत्र म्हणतात. हक्क सोडपत्र (Relinquishment Deed) अर्थ वारसांनी स्वतःचा हिस्सा दुसऱ्या वारसाला देणे. कायदेशीर प्रक्रिया: हे लेखी स्वरूपात डीड असावे. रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. Indian Registration Act 1908 नुसार. त्यावर स्टॅम्प ड्युटी भरावी लागते. परिणाम: सोडपत्र केल्यानंतर ज्याला हक्क दिला आहे तोच त्या मालमत्तेचा एकमेव मालक ठरतो. लक्षात ठेवा, तोंडी हक्क सोडपत्र वैध नसते. फक्त रजिस्टर्ड डीड कायदेशीर मान्य आहे. अशाच कायदेशीर माहितीसाठी माझ्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, MI Vaibhav Lubal official.